राष्ट्रीय समाज पक्ष स्थापन करणारे महादेव जाणकर हे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपकडून डावलले जात असल्याची जाणीव झाल्याने जानकर यांनी एन डी एला रामराम ठोकला. त्यानंतर त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत रासप स्वबळावर अठ्ठेचाळीस जागा लढवणार असल्याचं जाहीर केलं. त्यात स्वतः महादेव जानकर हे माढा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली. त्यांनी मतदारसंघात घोंगडी बैठकांना सुरुवात केलेली आहे. पक्षाच्या पहिल्या घोंगडी बैठकीत पश्चिम महाराष्ट्र भाजपमुक्त करण्याची शपथ देण्यात आली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील माढा, माळशिरस, करमाळा आणि सांगोला हे चार विधानसभा मतदारसंघ तर सातारा जिल्ह्यातील माण, खटाव आणि फलटण या दोन विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या मतदारसंघात धनगर समाजाचे प्राबल्य आहे. रासपच्या पाठीमागे धनगर समाजाची मोठी ताकद आहे. तोच विचार करून जानकर यांनी माढा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. माढा मतदारसंघात सध्या रणजितसिंह निंबाळकर हे भाजपचे विद्यमान खासदार आहेत. अकलूजच्या मोहिते पाटील घराण्यातील भाजपचे जिल्हा संघटक धैर्यशील मोहिते पाटील हे देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आता रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा इरादा व्यक्त केला आहे. तशी तयारीही त्यांच्या पक्षाच्या वतीनं सुरू करण्यात आलेली आहे.